आपलं पूर्ण नाव काय?
मी निलेश प्रभाकररावजी गौळकर, राहणार सुकळीबाई, तहसील सेलू, जिल्हा वर्धा.
निलेश गौडकर, गाव सुकळी, तालुका तालुका सेलू, जिल्हा वर्धा.
सेलू, जिल्हा वर्धा.
आपला मोबाईल नंबर काय?
9370 18 18 3952.
9370 11 18 3952. बरं निलेश भाऊ, हल्ली जे आपण ज्या शेतात आहोत ते कसल्या प्रकारचं पीक आहे?
हे तुरीचं पीक आहे सर.
हे तुरीचं पीक आहे. निलेश भाऊच्या शेतात आलो आपण तुरीच्या पिकामध्ये. निलेश भाऊ, मला हे सांगा की तुरीला नेमका पहिले त्रास काय होता?
याचे नाही का सरंग नव्हते निघाले, म्हणजे याला शेवरा म्हणते.
अच्छा, म्हणजे तुरीला शेवरा, म्हणजे तुरीला शेवरा निघला होता पण पाहिजे तसा असा काही शेवरा नव्हता आणि सरंग वगैरे काही नव्हते तुरीला, बरोबर आहे?
शेवरा असा खास नव्हता आणि खास नव्हता निघाला.
तर मला हे सांगा निलेश भाऊ की आता तर हल्लीमध्ये आपल्याला याच्यावर फुलं बी दिसत आहे, चलप बी दिसत आहे, सरंग बी चांगले काढून दिसत आहे, ठीक आहे.
हो हो हो.
तर मला हे सांगा की याला म्हणजे तुम्ही कोणत्या प्रकारचं औषधी फवारणी केलं, म्हणजे तुम्हाला कोणत्या दुकानदाराने सांगितलं?
याला मी हिंगणघाटचे जे आहे Shri Sai Ganesha कृषी सेवा केंद्र.
अच्छा, म्हणजे हिंगणघाटचे Shri Sai Ganesha krushi kendra Hinganghat यांनी तुम्हाला औषध दिलं.
हो हो हो.
तर मला हे सांगा की औषध दिल्यानंतर तुम्हाला किती दिवसामध्ये झाडाचा सरंग वगैरे आणि फ्लॉवरिंग वगैरे बिलकुल आता पाहत आहोत आपण एकदम कांडोकांडी आहे वाला
तर याला एक हप्ता झाला समजा फवारणी करून.
फवारणीला. अच्छा, आणि रिझल्ट?
याच्यात आपण बुरशीनाशक वगैरे काहीच नाही वापरलं, फक्त 3 प्रकारचंच औषध होतं, एक अळीनाशक आणि 2 त्यांनी दिलेले औषध, तर तेच फवारणी केली.
अच्छा, हां, अच्छा अच्छा
तर आता हे मला त्याच्यात रिझल्ट दिसून आला, कारण की पहिले ह्या एवढा सरंग नव्हता, आज या समजून जा 1.5 हाताचा सरंग आहे ह्या, 1.5 हाताचा सरंग आहे.
अच्छा अच्छा, म्हणजे सरंग होता पण एकदम लहान सरंग होता. हा, असा बरोबर आहे, 1.5 हाताचा सरंग आहे. हा, तर मला एक सांगा, म्हणजे तुम्हाला 3 प्रकारचं औषध दिलं, याच्यामध्ये तुम्हाला बुरशीनाशक नाही दिलं, काही नाही, फक्त एक अळीचं दिलं आणि 2 औषध दिले, ठीक आहे.
नाही नाही, एक अळी जागे 2 औषध दिले. हो
त्याच्यामध्ये तुमचं सरंग पण चांगलं निघलं, आज कमीत कमी 1.5 हात जवळपास दिसतच आहे.
हो, 1.5 हाताचा सरंग आहे.
आणि सोबत कसं आहे की जे फुलाची जी संख्या आहे आणि कळ्याची जी संख्या आहे ते जवळ आहे की दूर दूर आहे?
हो, नाही जवळजवळ आहे.
हां,
आणि त्याच्यानंतर एक सांगायची गोष्ट म्हणजे खास म्हणजे याच्यात गळ नाही,
अच्छा, म्हणजे फ्लॉवरिंग गळ नाही आहे, म्हणजे नाहीतर आता कसं, हां
फ्लॉवरिंग गळ नाही. नाही तर पहिले याच्या पहिले जे आहे याच्यात फ्लॉवरिंगची गळ होती, म्हणजे पूर्ण असे नाही का याच्यात पूर्ण चांगले फुलं गळून दिसे.
हां, फुलं म्हणजे करपी जात होते, गळून दिसत होते.
आता पूर्ण जे आहे वाळलेले जे आहे तेच फुलं पूर्ण ते वरचे जे शेंग निघाल्यावर जे तेच आहे.
अच्छा अच्छा, म्हणजे याच्यामध्ये समजा की मादी फुलाची संख्या आपली जास्त वाढली आहे.
हो हो.
म्हणजे आधी याचं फुल पण गळत होतं, सरंग पण नव्हते, काहीच नव्हतं.
हम्म हम्म हम्म.
आता एकदम कांडोकांडी त्याला सरंग पण आले आणि दुसरी गोष्ट फ्लॉवरिंग पण आली आणि फ्लॉवरिंग गळ पण नाही होत आहे, आणि तेही विदाऊट बुरशीनाशक.
हो हो. गळ नाही,
नाहीतर कसं, हां, म्हणजे नाहीतर जसं आता शेत, आता कसं दुकानात गेलं तर दुकानदार म्हणते की नाही भाऊ बुरशीनाशक माराच लागते, हे करावं लागते.
बुरशीनाशक नाही, <laughs> बुरशीनाशक वापरा म्हणते. हो हो.
तर तुम्हाला श्री साई गणेशावाल्यांनी याच्यामध्ये कसल्याही प्रकारचं बुरशीनाशक नाही दिलं, काही नाही दिलं, फक्त एक अळीचं दिलं आणि 2 म्हणजे सरंग आणि फ्लॉवरिंगसाठी दिलं त्यांनी, आणि त्याच्यामध्ये पूर्ण तुमचं फ्लॉवरिंग गळबी थांबलं आणि सगळं झालं.
नाही नाही, बुरशीनाशक नाही, नाही 2 त्यांनी फ्लॉवरिंगसाठी. हो.
तर मला एक सांगा निलेश भाऊ की खूप शेतकऱ्यांच्या तुरी आहे की ज्यांना शेवऱ्यावर नाही आहे, काही तू आहे पण शेवऱ्यावर पण पाहिजे तसा शेवरा नाही आहे, फ्लॉवरिंगवर नाही, त्यांनी फवारणी करायला पाहिजे की नाही पाहिजे?
बिलकुल 100% करायला पाहिजे.
करायला पाहिजे ना.
हो हो.
जसं आता काय म्हणता आज जर बुरशीनाशक जर घेतो म्हटलं तर 1000 रुपयाचं बुरशीनाशक होते.
1000 रुपये हो. महाग खूप आहे.
तुम्हाला त्यांनी काय म्हणते, 20 पंपाचं किती, 2270 रुपयाला औषध दिलं.
2270, हो.
म्हणजे यांना 20 पंपाचं 2270 रुपयाला औषध दिलं. याच्यामध्ये बुरशीनाशक नाही, काही नाही.
नाही,
म्हणजे आता सरळ की 1000 रुपये जर बुरशीनाशक पकडले तर 1000 रुपये तर मायनस झाले त्याच्यामध्ये.
1000 रुपये वाया.
ठीक आहे. रिझल्ट वगैरे फास्ट भेटला ना आपल्याला?
रिझल्ट फास्ट. आता हे तुमच्या समोरच दिसून राहिलं.
बाकी आता हा, नाही, आता ते तर आपल्याला पाहतच आहे आपण, पण आता हा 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 ठीक आहे.
तुमच्या समोरच दिसते आता हे. का?
धन्यवाद.
याच्यात काही लपवाची काही गोष्ट नाही आहे.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
ठीक आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.